नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या जीवन एक रंगमंच या चॅनलवर. आज आपल्या रंगमंचावर मी तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आले आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी आणि नुकताच लागलेल्या राज्यसेवेच्या निकालाबद्दल आपण बोलणार आहोत. स्पर्धा परीक्षेचं विश्व कसं असतं? स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रत्येकालाच असं वाटतं की मी अधिकारी बनावं, प्रशासकीय सेवेत जाऊन सर्वसामान्य लोकांची सेवा करावी. मित्रांनो, स्पर्धा परीक्षा हे एक असं चक्रव्यूह आहे, या चक्रव्यूहात तोच यशस्वी होतो ज्याच्यात हे चक्रव्यूह भेदून यश गाठण्याची जिद्द असते. सरते शेवटी तोच विजेता बनतो जो प्रामाणिकपणे जिद्दीने यशाची वेगळी वाट निवडतो. मित्रांनो, नुकताच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेचा निकाल जाहीर झाला. या परीक्षेमध्ये महाराष्ट्र राज्यात सातारा जिल्ह्यातील प्रसाद चौगुले यांनी प्रथम क्रमांक पटकाविला. त्यांचे सर्वप्रथम मनपूर्वक अभिनंदन. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षेची ओळख, स्पर्धा परीक्षेची तयारी आणि महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या प्रसाद चौगुले यांच्या प्रवासाची माहिती घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला शंभर टक्के प्रेरणा मिळेल. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षेतून प्रसाद चौगुले यांची डेप्युटी कलेक्टर म्हणून निवड झाली आहे. प्रसाद चौगुले हे सातारा जिल्ह्यातील कराडचे. आई गृहिणी व वडील एम एस सी बी मध्ये काम करतात. त्यांना दोन बहिणी आहेत. परिस्थिती बेताचीच, कारण वडील एकटेच कमावणारे, पण शिक्षणाचे महत्त्व जाणणारे, शिक्षण हेच आपलं भांडवल आहे अशी शिकवण देणाऱ्या या दाम्पत्यांनी मुलांना शिक्षणाचे बाळकडू पाजले. सर्वसामान्य मुलांना यश गाठायचे असेल तर शिक्षणच चांगले घेणे गरजेचे आहे. आणि त्याचप्रमाणे या दाम्पत्यानेही तिन्ही मुलांना उत्तम शिक्षण दिले. परिस्थितीचा बाऊ न करता चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण दिले. ही तीनही भावंडे आज इंजिनियर आहेत. याचे सर्व श्रेय त्यांच्या आईवडिलांच्या मेहनतीलाच. प्रसाद चौगुले हे लहानपणापासूनच शाळेत हुशार होते. सहावी वर्गात त्यांना नवोदयमध्ये प्रवेश मिळाला. तेव्हाच त्यांच्या तेजस्वी बुद्धीची वडिलांना जाणीव झाली. नवोदयमध्ये बारावी पर्यंतचे शिक्षण यशस्वीरित्या त्यांनी पूर्ण केले. दोन हजार तेरा मध्ये शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश घेतला. कॉलेजच्या पहिल्या वर्षामध्ये खूप अभ्यासू आणि सिन्सिअर राहिल्यामुळे त्यांनी काही काळ क्लासचे सी आर पदही भूषविले. कॉलेजमध्ये प्रसाद चौगुले हे टॉपर होतेच, त्याचबरोबर बास्केटबॉल, बॅडमिंटन, फुटबॉल हे खेळही ते छान प्रकारे खेळायचे. खेळाबरोबरच संगीताचीही त्यांना आवड होती. ते गिटार वाजवायचे, सुरेल स्वरात गाणीही म्हणायचे. त्यांच्यामध्ये ज्ञान मिळविण्याची भूक ही नेहमीच जाणवायची. कॉलेजमधील ज्ञानावर आधारित वादविवाद स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा यामध्येही ते नेहमी सहभागी व्हायचे. सांगली येथील प्रश्नमंजुषा स्पर्धेत त्यांच्या गटाचा तृतीय क्रमांकही आलाय. इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर त्यांनी वडिलांना आर्थिक हातभार लावावा या हेतूने एका खाजगी कंपनीत नोकरी स्वीकारली. वर्षभर काम केले, पण मन समाधानी नव्हते.
कॉर्पोरेट क्षेत्रापेक्षा प्रशासकीय सेवेत जाऊन अधिक काम करण्याची इच्छा त्यांना स्वस्थ बसू देईना. त्यामुळे आईवडिलांच्या व बहिणीच्या मार्गदर्शनाने जॉब सोडून त्यांनी पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्याचे ठरविले. त्यांनी कमी वेळेत मिळविलेल्या यशामध्ये काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. सर्वप्रथम राज्यसेवा परीक्षेचा नेमका अभ्यासक्रम काय आहे, यामध्ये कोणत्या घटकांचा समावेश आहे, परीक्षा पद्धती कशी आहे, त्याला गुणदान कशा प्रकारचे असते, मागील परीक्षांचा निकाल याचा सखोलपणे अभ्यास करून त्यांनी स्वतःची वेगळी रणनीती ठरविली. दुसरी गोष्ट, त्यांचा प्लस पॉइंट म्हणजे आयोगाच्या वेबसाईट शिवाय त्यांनी कशावरच विश्वास ठेवला नाही. शिवाय अफवांच्या भानगडीत तर ते अडकलेच नाही. तिसरी गोष्ट, त्यांच्यामध्ये चिकित्सक वृत्ती अधिक असल्याने त्यांनी मागील प्रश्नपत्रिकांचा सखोल अभ्यास केला. प्रश्नांचे स्वरूप, अपेक्षित उत्तर, प्रश्न सोडविण्यासाठी लागणारा कालावधी याचे नियोजन केले. त्यांनी परीक्षेला अपेक्षित अशा प्रश्नपत्रिकांचा जास्तीत जास्त सराव केला. चौथी गोष्ट, त्यांच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर होत्या, त्यामुळे घटक समजून घेण्यासाठी त्यांना मदत झाली. ते ओरिजिनल सोर्सेसवर जास्त भर देत असत. विविध अधिकृत रिपोर्ट्सचा अभ्यास ते करत असत. एकंदरच काय तर अधिकारी होण्याची प्रचंड महत्वाकांक्षा, अभ्यासाचे सूक्ष्म नियोजन, जिद्द, प्रामाणिकपणा या गुणांमुळे आज त्यांना हे यश मिळाले आहे. त्यांचे पुनश्च एकदा अभिनंदन व भावी वाटचालीस शुभेच्छा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व मित्रांनो, तुम्ही सुद्धा प्रसाद चौगुलेंसारखी स्वतःची एक वेगळी स्ट्रॅटेजी तयार करा, म्हणजे तुम्ही सुद्धा यशस्वी होऊ शकता. सर्वांना येणाऱ्या परीक्षेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, आपलं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. Thank you friends, thanks for watching.